नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
सूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बिडकीन येथील चैतन्य कानिफनाथ महाराज काळा पहाड काठीला मढी येथे मान. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे दरवर्षीप्रमाणे धुलिवंदनच्या दिवशी चैतन्य कानिफनाथ महाराजांची काठी व पालखीची मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात गावातून काढण्यात येते. तसेच धुलिवंदनाच्या दिवशी संध्याकाळी ही काठी व पालखीची स्वर्गवासी सोनाजी करंडे भगत यांच्या घरापासून निघाली होती व गावातून ही काठी व पालखीची मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली व हे चैतन्य कानिफनाथ काळा पहाड हे जागृत स्थळ असून येथे भाविक भक्त दर्शनासाठी बिडकीन व परिसरातून येतात. ही काठी बिडकीन येथून पायी चालत श्री क्षेत्र मढी येथे जाते व मढी येथे सर्वात प्रथम चैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या कळसाला सर्वात पहिले मानकरी बिडकीन येथील काळा पहाड या काठीला आहे व सकाळी पहाटे या काठीचे दर्शन होते. काठीचा कळसाला स्पर्श होताच कळस हे फिरतो, ही एक महत्त्वाची बाब आहे व तेथील कार्यक्रम संपल्यावर ही काठी परत बिडकीनकडे फिरते व सोमपुरी रोड येथील कानिफनाथ महाराज यांच्या मंदिरात येऊन काठी थांबते व तेथे भंडाऱ्याच्या प्रसादाचं आयोजन करण्यात येते व नंतर ती काठी स्वर्गवासी सोनाजी करंडे भगत यांच्या घरी जाते. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.